नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण या योजनेअंतर्गत ही प्रशिक्षण जी योजना आहे अप्रेंटिसशिपसाठीची ladka bhau yojana ही बंद करण्यात आली आहे असं पाहू शकता. जे ज्येष्ठ जे नेते आहेत युवा यामध्ये पाहू शकता विरुद्ध पक्षाचे जे नेते आहेत यामध्ये विरोधी पक्षाचे नेते शिवसेना या अंतर्गत पाहू शकता त्यांनी जे ट्विट केलं आहे यामध्ये त्यांनी युवा कार्य प्रशिक्षण ही योजना बंद झाल्याचं त्यांनी म्हटलेलं आहे. तर नक्की खरं काय आहे याबाबत आपण डिटेलमध्ये आजच्या या व्हिडिओ सेशनमध्ये जाणून घेणार आहोत की युवा कार्य प्रशिक्षण योजना ही सध्या सुरू आहे का बंद करण्यात आली आहे, नवीन प्रशिक्षणार्थी घेण्यात येणार आहेत किंवा नाही. त्याचबरोबर पाहू शकता बारा तारखेचं जे आंदोलन झालं युवा कार्य प्रशिक्षणार्थींचं ठाणे या ठिकाणी, तर ते कितपत यशस्वी झालं आहे, त्याच्यानंतर पुढची जे नियोजन आहे कशा पद्धतीने असेल पुढे, जो यामध्ये पाहू शकता पुढच्या रविवारी पुन्हा एकदा आंदोलन करणार आहेत असं म्हटलं होतं. तर यामध्ये हे आंदोलन यामध्ये उपस्थिती जी होती यामध्ये पाहू शकता कितपत यशस्वी झालंय याबाबत सुद्धा डिटेलमध्ये जाणून घेऊयात. त्याचबरोबर विद्यावेतन असेल किंवा इतर काही रिजॉइनिंग संदर्भात तुमचे काही जर अडचणी असेल, तुम्हाला काही समस्या असेल तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये सांगू शकता, त्याबद्दल सुद्धा आपण डिटेलमध्ये सांगणार आहोत. तर अशा पद्धतीने हे महत्त्वाचे मुद्दे जे आहेत आजच्या या अपडेटमध्ये आपण कव्हर करणार आहोत. सगळ्यात महत्त्वाची पहिली जी अपडेट आपल्याकडे आलेली आहे पाहू शकता यामध्ये विरोधी पक्षाचे जे नेते आहेत अंबादास दानवे यांनी जे ट्विट केलेलं आहे, सगळ्यात पहिल्यांदा ट्विट आपण चेक करूयात. ट्विटमध्ये काय म्हटलंय तर इथे पाहू शकता तुमच्या समोर हे ट्विट आहे, पाहू शकता यामध्ये जी माहिती दिलेली आहे या ट्विटमध्ये तुमच्या समोर तुम्ही चेक करू शकता. याचे ट्विट आहे या ठिकाणी आहे, तर इथे पाहू शकता या ट्विटमध्ये जी माहिती दिली यानुसार सामान्यांना कणभर लाभाची अपेक्षा असलेल्या योजना बंद करून देवेंद्र फडणवीस सरकारने आपल्याच सहकाऱ्यांच्या निर्णयावर फुल्या मारल्या आहेत. तर पाहू शकता आमच्यातून गेलेले यामध्ये त्यांनी जे म्हटलंय त्या इतकं महत्त्वाचं नाहीये. तर पाहू शकता यामध्ये आनंदाचा शिदा बंद, माझी सुंदर शाळा बंद, एक रुपयात पीक विमा बंद आहे, स्वच्छता मॉनिटर बंद, एक राज्य एक गणवेश ही योजना बंद. त्याच्यानंतर पाहू शकता लाडक्या भावाला अप्रेंटिसशिप जी आहे ही योजना बंद, त्याचबरोबर योजनादूत योजना जी आहे ही सुद्धा बंद आणि मुख्यमंत्री तीर्थदर्शन योजना ही सुद्धा बंद. अशा ह्या ज्या आठ योजना आहेत या बंद झाल्या आहेत असं त्यांनी म्हटलेलं आहे. आणि या योजना बंद करण्यात पाहू शकता त्यामध्ये ते निवडणुकापुरता असणाऱ्या योजनांचा भंपकपणा जो आहे जनते जनतेपुढे मांडू असं त्यांनी म्हटलेलं आहे. या ठिकाणी पाहू शकता योजना बंद करणारं यामध्ये त्यांनी योजनांची नावं सुद्धा सांगितलेली आहेत. तर नक्की खरं काय आहे तर पाहू शकता युवा कार्य प्रशिक्षण योजनेअंतर्गत जे सध्या प्रशिक्षणार्थी रुजू आहेत अकरा महिन्याचा कार्यकाळ झाल्यानंतर त्यांचं जर प्रशिक्षण संपत आहे म्हणजे पाहू शकता शासन निर्णयच तो जारी करण्यात आला होता, त्यानुसार त्यांचा पहिलं सहा महिने होते आणि सहा महिने पूर्ण झाल्यानंतर ना पाच महिन्याचा जो कार्यकाळ वाढ देण्यात आला होता तो संपल्यानंतर अर्थातच सगळे प्रशिक्षणार्थी हे कार्यमुक्त होतील. त्यांच्यासाठी पुढे या पद्धतीने कोणतीही कार्यवाही जी आहे ही करण्यात आली नाही आहे. सध्या जरी जे आंदोलन चालू असलं मात्र त्याबाबत सुद्धा निर्णय जो आहे झालेला नाही आहे. आता अकरा महिन्यानंतर नवीन प्रशिक्षणार्थी रुजू होणार आहेत किंवा नाही, तर हाच मोठा प्रश्न आहे. पाहू शकता नक्की ही लाडके भाऊ योजना जी आहे, युवा कार्य प्रशिक्षण योजना, ही नक्की पुढे चालू राहणार आहे किंवा नाही. तर पाहू शकता या संदर्भात जी परिपत्रक आली होती चार ते पाच परिपत्रक, यामध्ये फक्त काय करण्यात आलंय, जी मनुष्यबळ संख्या होती ती फक्त कमी करण्यात आली, मात्र योजना ही बंद नाहीये. याबाबत पाहू शकता ऑफिशियल परिपत्रक आपण एक ते दोन परिपत्रकं पाहिली होती. रिजॉइनिंग असेल, ज्यांचं सहा महिने पूर्ण झालेत त्यांना पाच महिन्यासाठीचं रिजॉइनिंग सुद्धा मिळत आहे. त्यामुळे पाहू शकता योजना पूर्णपणे अद्याप तरी बंद झालेली नाहीये. असं जरी म्हटलं असलं तरी शासनामार्फत असं कोणतंही परिपत्रक नाहीये की ही योजना यामध्ये पुढे नवीन प्रशिक्षणार्थी घेतले जाणार नाहीयेत किंवा बंद झाले. मात्र पाहू शकता जास्त प्रमाणावर जे प्रशिक्षणार्थी घेतले जात होते यामध्ये थोडी मर्यादा आलेली आहे. म्हणजे या अगोदर पाहू शकता डायरेक्टली प्रशिक्षणार्थी रुजू होत होते, मात्र आत्ता प्रशिक्षणार्थ्यांसाठी पाहू शकता एकूण आस्थापनेच्या मनुष्यबळाच्या पाच टक्के म्हणजे पाहू शकता एक ते दोनच प्रशिक्षणार्थी शासकीय आणि सर यामध्ये सरकारी आस्थापनेमध्ये घेतली जातील. त्याचबरोबर खाजगी आस्थापनांमध्ये थोडंसं जास्त आहे, वीस टक्के म्हणजे चार ते पाच. तर या पद्धतीने मर्यादा आणून कमी प्रशिक्षणार्थी हे नवीन प्रशिक्षणार्थी घेतले जातील. मात्र योजना ही बंद झालेली नाही आहे. शासनामार्फत अद्यापही असं कोणतं परिपत्रक नाही आहे की योजना बंद झाली. त्याचबरोबर जे रुजू आहेत प्रशिक्षणार्थी त्यांचं विद्यावेतनसुद्धा त्यांना वेळेवर मिळत आहे. तर याबाबत पाहू शकता आपल्याकडे जे असे अपडेट कोणतीही प्राप्त झाली नाही आहे की ही युवा कार्य प्रशिक्षण ही जी योजना आहे ही बंद झालेली नाही आहे. पाहू शकता या संदर्भात जेव्हा शासनाकडून परिपत्रक येईल तेव्हा आपण डिटेलमध्ये याबाबत सांगणार आहोत. त्याचबरोबर दुसरी महत्त्वाची युवा कार्य प्रशिक्षणार्थी सहाय्यक संघटनेच्या वतीने महिला मोर्चा यांच्यामार्फत पाहू शकता आंदोलन जे आहे ठाण्या ठिकाणी ठाणे या ठिकाणी संविधान नाका जो आहे या ठिकाणी झालं होतं. तर यामध्ये पाहू शकता कालचं जे आधी यामध्ये आंदोलन झालं तर आंदोलनामध्ये पाहू शकता महत्त्वाचे जे अपडेट आहेत थोडी उपस्थिती कमी लागली होती. पाहू शकता प्रशिक्षणार्थ्यांचे दोन महत्त्वाचे अपडेट, प्रशिक्षणार्थ्यांचे ठाणे या आंदोलन जे आहे मीडियामध्ये गाजत आहे. म्हणजे पाहू शकता डिजिटल मीडिया असेल, यामध्ये टी व्ही नाईन असेल, त्याचबरोबर ए बी पी न्यूज असेल, अशा सगळ्या महत्त्वाचे जे न्यूज चॅनल आहेत त्यांनी आपली बातमी जी आहे ही दाखवली होती युवा कार्य प्रशिक्षणार्थ्यांची. आंदोलन जे आहे हे मीडियामध्ये गाजत आहे. मीडियाच्या मीडिया पाहू शकता मीडियाचा प्रशिक्षणार्थ्यांना आंदोलनाला फुल सपोर्ट असून सुद्धा पाहू शकता प्रशिक्षणार्थी त्या ठिकाणी खूप कमी संख्येमध्ये हजर होते.
आणि त्या मोठ्या प्रमाणात आंदोलन आंदोलनाला अनुपस्थिती असल्यामुळे पाहू शकता नेतृत्व जे आहेत म्हणजे आदरणीय बालाजी पाटील चाकूरकर साहेब असतील, आदरणीय तुकाराम बाबा असतील, यांच्यामध्ये नाराजी आहे. कारण जेवढी प्रशिक्षण प्रशिक्षणार्थी त्या ठिकाणी यायला पाहिजे होते तेवढे प्रशिक्षणार्थी त्या ठिकाणी हजर झाले नाही आहेत. आता त्याला भरपूर कारणं होती, पाहू शकता ट्रेनचं बंद असणं असेल किंवा दुत इतर काही कारणं असतील तर पाहू शकता काय कारणं असू शकतात. तर आंदोलनाचे जे नियोजन आहे हे करतेवेळी छत्तीस जिल्ह्यांची जी मीटिंग आहे ही घेण्यात आली नसेल. पाहू शकता प्रशिक्षण यामध्ये आंदोलन जे आहे आंदोलनाच्या दोन ते तीन दिवसा अगोदर जे लांबचे प्रशिक्षणार्थी आहेत त्यांना समजलं आहे. आता या कारणामुळे लांबचे प्रशिक्षणार्थी इतक्या लांबवर दूरवर मात्र येऊ शकले नाहीत. जे महत्त्वाचे प्रशिक्षणार्थी असतील, गडचिरोली असेल किंवा लांबच्या जिल्ह्यामध्ये, त्यांना मात्र यायला जमलं नाही. जे मुंबई या ठिकाणी जमा झाले होते त्यांना यायला जमले नसेल. ठाण्यातील नियोजन पाहू शकता हे एका एकच ठरवण्यात आलं होतं. या संबंधित छत्तीस जिल्ह्यांना विचारात घेतलं नाही घेतलं नाही असं त्यांचं म्हणणं आहे. तर पाहू शकता याचा परिणाम असा झाला की इतर जिल्ह्यातील प्रशिक्षणार्थीसुद्धा बोलू लागले की पाहू शकता या संबंधी आम्हाला फक्त गेल्या दोन दिवसा अगोदर जी माहिती आहे कळालेलं आहे की आंदोलन आहे म्हणून. आणि प्रशिक्षणार्थ्यांचं असं म्हणणं आहे की यावर आमच्या जिल्ह्यातील जे अध्यक्ष आहेत तसेच कोऑर्डिनेटर या संबंधी कोणत्याही प्रकारची व्ही सी अथवा मीटिंग घेतली नाही की आंदोलन आहे आपल्याला त्या ठिकाणी जायचं आहे. तर पाहू शकता त्यांना ग्रुपवर जे फक्त मॅसेज आले, एस एम एस प्राप्त झाले, त्यावर त्यांना कळालं की यामध्ये आंदोलन झालेलं आहे. पण आंदोलन करायचं आहे, ठाणे या ठिकाणी आंदोलन आहे, मात्र त्या संदर्भातलं डिटेलमध्ये नियोजन जे आहे चांगल्या पद्धतीने झालं नाही असं त्यांचं म्हणणं आहे. तरीसुद्धा जे प्रशिक्षणार्थी त्या ठिकाणी गेले होते, हजर राहिले होते, त्यांनी चांगल्या पद्धतीने प्रश आंदोलन जे आहे हे यशस्वी केलेलं आहे. आता जी महत्त्वाचे अपडेट आपल्याकडे प्राप्त झाले त्यानुसार एकोणीस तारखेला पूर्ण जो आपला आठ दिवस आहेत या सात ते आठ दिवसामध्ये जर काही शासनाकडून कोणताही निर्णय किंवा जी आर आला नाही तर त्यानंतर पाहू शकता एकोणीस तारखेला पुन्हा आंदोलन जे आहे काळी दिवाळी ही साजरी केली जाणार आहे ठाणे या ठिकाणीच. यामध्ये पाहू शकता पुढची ही कशा पद्धतीने आपल्याला जे अपडेट येते म्हणजे काय नक्की काय घडतंय, नियोजन कसं आहे, त्याचबरोबर एकोणीस तारखेपर्यंत पुन्हा आंदोलन होतंय किंवा नाही याबाबत सुद्धा आपल्याला डिटेलमध्ये लेटेस्ट अपडेट मिळणार आहेत. त्याचबरोबर जे नेतृत्व आहेत आपले बालाजी पाटील चाकूरकर असतील, त्याचबरोबर आदरणीय तुकाराम बाबा असतील, यांची पुढची भूमिका कशी असेल, नियोजन कसं असेल या संदर्भात सुद्धा येत्या दोन ते तीन दिवसामध्ये दररोजच्या अपडेट आपल्याकडे प्राप्त होणार आहेत, त्यासुद्धा आपण चेक करणार आहोत. आता तिसरी महत्त्वाची जी अपडेट आहे पाहू शकता विद्यावेतन. विद्यावेतनाचा प्रश्न आयुक्तांनी मार्गी लावलेला आहे. कोणत्याही प्रशिक्षणार्थीचं विद्यावेतन बाकी राहू नये त्यासाठी टॅब सध्या सगळ्या ओपन केलेत. आधार व्हेरिफिकेशन असेल किंवा त्याच्या अगो मार्च महिन्याच्या अगोदरचं जे पेमेंट आहे, विद्यावेतन राहिले आहे, रखडलं आहे, त्यांच्यासाठी सुद्धा त्यांनी दाखल्यासाठीचा जो ऑप्शन आहे हा सुरू केलेला आहे. तर त्यामुळे पाहू शकता सगळे तुमचे जे पर्याय आहेत हे खुले आहेत. तुमचं विद्यावेतन तुम्हाला जमा होत आहे आणि त्या व्यतिरिक्त तुम्हाला काही समस्या असेल, तुम्हाला काही प्रॉब्लेम असेल तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये सांगू शकता, त्याचं उत्तर शंभर टक्के तुम्हाला दिलं जाईल. तर अशा पद्धतीने पाहिलं आपण पाहू शकता विद्यावेतन जे आहे जवळजवळ ऑगस्ट महिन्यापर्यंत सगळ्या प्रशिक्षणार्थ्यांचं जमा झालं आहे. याच्यानंतर सप्टेंबर जो महिना आहे त्याचासुद्धा लवकरच जमा होईल, याबाबतसुद्धा आपल्याला अपडेट प्राप्त होईल. तर अशा पद्धतीने आजच्या युवा कार्य प्रशिक्षणार्थी अंतर्गत ज्या महत्त्वाच्या अपडेट म्हणजे पाहू शकता ही योजना अद्याप तरी पूर्णपणे बंद झालेली नाही आहे. थोडीशी प्रशिक्षण प्रशिक्षणार्थी संख्याबळ हे कमी करण्यात आलं आहे, मात्र योजना बंद नाही. या संदर्भात जर परिपत्रक निला निघालं त्या पुढचं तर ते सुद्धा आपल्याला कळणार आहे. त्याचबरोबर अकरा महिने पूर्ण झालेल्या प्रशिक्षणार्थ्यांचं ते प्रमाणपत्र मिळणार आहे, त्याचं काय करायचं आहे, त्याचबरोबर त्यांना पुढच्या संधी कशा पद्धतीने मिळतील, काही चांगली बातमी येऊ शकते का, तर या सगळ्या अपडेट आपण डिटेलमध्ये वेळेवर पाहणार आहोत. तर या सगळ्या महत्त्वाच्या अपडेट सगळ्यात अगोदर मिळवण्यासाठीच नोकर भारतीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.